नमस्कार मी अतुल जन जनकल्याण फाउंडेशन राज्य सदस्य माहिती अधिकार कायद्याचा प्रचार प्रसारक लोकसेवामी कायद्याचा प्रचार प्रसारक आज या ठिकाणी मी व्हिडिओच्या माध्यमातून आपण सर्वांना हे निदर्शन सांगून देत आहे की कस्तुरबा बालिका विद्यालय गगनबावडा या ठिकाणी ठेकेदारांनी भोगस दाखले देऊन संबंधित कस्तुरबा गांधी बालिका विद्यालयाची फसवणूक केलेली आहे शासनाची फसवणूक केलेली आहे याबाबत मान्य मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद कोल्हापूर यांना दहा दहा दोन हजार चोवीस रोजी निवेदन दिलेलं होतं पण या निवेदनावर संबंधित मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी कोणत्याही प्रकारचा आज अखेर अहवाल सादर केलेला नाही तसेच वीस एक दोन हजार पंचवीस रोजी सुद्धा मान्य मुख्य कार्यकारी अधिकारी यांना सर्व पुराव्यांशी मेलद्वारे गगनबावडा तहसील कार्यालय गगनबावडा पंचायत समिती शिक्षण विभाग जिल्हा परिषद शिक्षण विभाग जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यां विभाग तसेच विभागीय आयुक्त यांना सुद्धा हा मेल केलेला आहे मंत्रालय या ठिकाणी सुद्धा मेल केलेला आहे मुख्य कलेक्टर ऑफिस यांना याला यांना सुद्धा मेल केलेला आहे परंतु याबाबत अद्यापही कोणत्याही प्रकारची चौकशी किंवा अहवाल किंवा त्या मेलला उत्तर दिलेलं नाही आज कित्येक आज वरिष्ठ अधिकारी हे शासन परिपत्रकाचा कुठल्याही धाक दाखवून सामान्य जनतेची लूट करतात परंतु आज जी शासन परिपत्रक इतर सामान्य जनतेसाठी आहेत त्याचा वापर सुद्धा हे अधिकारी लोक करत नाहीत जर संबंधित अहवाल जर एखादं पत्र जर दिल्यानंतर संबंधित पत्रावर सात दिवसात कारवाई करणे अनिवार्य आहे परंतु मुख्य कार्यकारी अधिकारी यांचा पूर्णपणे यामध्ये या भ्रष्टाचारामध्ये या सहभाग आहे सहभाग आहे यामध्ये औचितवाडी ग्रामपंचायत या तालुका कागल जिल्हा कोल्हापूर या ग्रामपंचायतच्या लेटरपॅडचा वापर करून संबंधित जे के बाजार यांनी खोटा अनुभव दाखला कस्तुरबा गा बा गांधी बालिका विद्यालय गगनबोडा यांना दिलेला आहे तसेच स्मिता टेडर्स कंपनी वाळवा ग्रामपंचायत वा वाळवा तालुका वाळवा जिल्हा सांगली यांनी सुद्धा या अनुभव दाखला बालिका विद्यालय कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय गगनगौडा यांना खोटा दाखला देण्यात आलेला आहे प्रसाद वितरक येरमाई प्राथमिक आश्रमशाळा पुढची तालुका तासगाव जिल्हा सांगली या आश्रमशाळेचा सुद्धा संबंधित ठेकेदारांनी खोटा दाखला स्वतः तयार करून दिलेला आहे याबाबत संबंधित या औचितवाडी ग्रामपंचायत कागल तालुका वाळवा ग्रामपंचायत वाळवा तालुका येरमाई प्राथमा प्राथमिक आश्रमशाळा तुळची यांच्याकडं माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच अन्वये अर्ज दाखल केला असता संबंधित या कार्यालयाने असा अनुभवाचा दाखला आम्ही कोणत्याही प्रकारे देण्यात आलेला नाही हा पुरावा मुख्य कार्यकारी अधिकारी यांना सादर केलेला असताना सुद्धा जाणून बुजून हेतू पुरुष कदाचित अपवादात्मक या ठेकेदारांना वाचवण्यासाठी या भ्रष्टाचाराला भर घालण्यासाठी यावर कोणत्याही प्रकारची कारवाई करत नाही या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो कि याबाबत जास्तीत जास्त लवकरात लवकर मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद कोल्हापूर यांनी आम्ही दिलेल्या निवेदनाची दखल घेऊन तात्काळ संबंधितांवर कारवाई करण्यात यावी जे दोषी ठेकेदार आहेत त्यांनी खोटे कागदपत्र दाखल केलेले आहेत त्यांच्यावर भारतीय दंड संहितेनुसार कारवाई व्हावी एवढीच मी या माध्यमातून विनंती करतो तसेच जे संबंधित जे कोण अधिकारी असतील यामध्ये कदाचित अपवादात्मक गगनबाडा तहसील अधिकारी असतील गगनबाडा पंचायत समिती शिक्षण विभाग असेल किंवा कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय गगनबावडा लेखापाल हे जर दोषी असतील हे तर यांच्यावर सुद्धा कठोर कारवाई करण्यात यावी अशी मी या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतो धन्यवाद